मनुष्याच्या जीवनामध्ये गुरुला फार मोठे स्थान आहे आणि आपल्या जीवनामध्ये आपण किती गुरु करावेत याची सुद्धा कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही आणि आपण कोणाला गुरु करावं याची देखील कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही. ज्या व्यक्तीकडून, ज्या वस्तूकडून, ज्या प्राण्याकडून, ज्या वृक्षाकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं आपण त्यांना गुरु करू शकतो. ज्या प्रकारे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचाच अवतार असणारे गुरुदेव दत्त यांना चोवीस गुरु होते आणि ते गुरु कशा कशा प्रकारचे होते हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून, आजच्या या कथेमधून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले आणि स्वागत आहे आपलं कृपा भुवनेश्वराची युट्यूब चॅनलवर. जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो सुरू करूयात. मित्रांनो, गुरुदेव दत्तात्रय यांचे चोवीस गुरु आणि ही अत्यंत महत्वाची आध्यात्मिक कथा आहे, ज्यामध्ये गुरुदेव दत्तात्रयाच्या जीवनातील वेगवेगळे प्रसंग, तत्वज्ञान आणि वेगवेगळ्या प्रसंगातून मिळालेली शिकवण हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. गुरुदेव दत्तात्रय यांनी आपल्या जीवनामध्ये चोवीस वेगवेगळ्या गुरूंकडून शिक्षण घेतलं. हे गुरु विविध ठिकाणी आणि वेगवेगळ्या स्थितीमध्ये गुरुदेव दत्तात्रय यांना एक विशिष्ट शिक्षण देत होते आणि या गुरूंनी गुरुदेव दत्तात्रयांना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्थितीमध्ये प्रत्येक गुरुने गुरुदेव दत्तात्रयांना त्यांच्या जीवनामध्ये एक विशिष्ट शिक्षण दिले आणि ते कशा प्रकारे दिले हेच आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. गुरुदेव दत्तात्रयांचा पहिले गुरु म्हणजे अग्नी. आग ही दत्तात्रयांची पहिली गुरु आहे. ती गुरुदेव दत्तात्रयांना तपश्चर्या, त्याग आणि ज्ञानाची शुद्धता शिकवते. अग्नीच्या तेजानं सर्व काही शुद्ध होतं, म्हणूनच दत्तात्रय त्यांच्या तेजाचा आणि शुद्धतेचा अर्थ हा अग्निदेवताकडून गुरुदेव दत्तात्रयांनी घेतला. वायू हे गुरुदेव दत्तात्रयांचे दुसरे गुरु आहेत. वारा जो सर्वत्र पसरलेला आहे तो दत्तात्रयांना सार्वभौम जीवन आणि सत्याची सार्वभौमिकता शिकवतो. वाऱ्याप्रमाणे ज्ञान देखील संपूर्ण विश्वभर पसरलेलं असावं अशा प्रकारची शिकवण गुरुदेव दत्तात्रयांनी वायूकडून घेतली. सूर्य हा गुरुदेव दत्तात्रयांचा तिसरा गुरु आहे. सूर्याचा प्रकाश जीवनातील सत्य आणि आत्मज्ञानाचं प्रतीक आहे. सूर्याकडून दत्तात्रयाने ही शिकवण घेतली की ज्ञानानं अंधकार दूर होतो आणि सत्य व प्रकाश प्रगट होतो. पंचतत्वातील जल, पाणी हे दत्तात्रयाचा चौथा गुरु. पाणी म्हणजे जीवनाचं मूळ स्रोत आणि ते दत्तात्रयाला शिकवतं की शुद्धता आणि निस्वार्थता जीवनामध्ये आवश्यकता आहे. पाणी सर्वत्र असतं आणि ते सर्वांना समानपणे लाभतं. धनुष्य हे दत्तात्रयाचा पाचवा गुरु. धनुष्य हे एकाग्रतेचे प्रतीक आहे. धनुष्याकडून दत्तात्रयाने ही शिकवण घेतली की जीवनामध्ये लक्ष निश्चित करणे आणि त्यावर एकाग्र होणे अत्यंत आवश्यक आहे. सर्प, साप हा दत्तात्रयाचा सहावा गुरु.
सर्प हा शहाणपणाचा आणि चुपचाप ज्ञान मिळवण्याचा प्रतीक आहे. त्याच्या अस्तित्वावरून दत्तात्रय गुरु हे शिकले की शांतता आणि विवेक जीवनात महत्वाचे आहे. जे अन्न मनुष्याला जीवन जगण्याकरता लागतं ते अन्न दत्तात्रयांचा सातवा गुरु. अन्न हे शरीरासाठी अत्यंत आवश्यक असलेलं मूलभूत घटक आहे. अन्नाच्या सहकार्यानं दत्तात्रयाला ही शिकवण मिळाली की संतुलन, आहाराची शुद्धता जीवनातील गती साधते. वृद्ध व्यक्ती हे दत्तात्रयांचे आठवे गुरु आहेत. वृद्ध व्यक्तीकडून दत्तात्रयांना ही शिकवण मिळाली की वृद्ध हे ज्ञानाचे प्रतीक असतात. दत्तात्रयांना त्यांच्याकडून, वृद्ध गुरूंकडून हे शिकायला मिळालं की अनुभव हा सर्वोत्तम शिक्षक असतो. अनुभवानं आपल्याला सर्व काही शिकायला मिळतं. लहान बालक हे दत्तात्रयांचे नववे गुरु. बालक हे शुद्धतेचे आणि निष्कलंकतेचे प्रतीक आहेत. दत्तात्रयांना बालकांकडून, लहान मुलांकडून हे शिकायला मिळालं, नवीन प्रारंभ, शुद्ध मानसिकता आणि निष्कलंकता किती महत्वाची आहे हे लहान बालकाकडून दत्तात्रय प्रभू शिकले. गुरुदेव दत्तात्रयांचे दहावे गुरु. शेतकरी हे दत्तात्रयांचे दहावे गुरु आहेत आणि शेतकऱ्यांकडून दत्तात्रयांना हे शिकायला मिळालं की मेहनत आणि परिश्रम केल्याशिवाय आपल्याला यश कधीच प्राप्त होत नाही, मिळत नाही. गरुड हे दत्तात्रयांचे अकरावे गुरु आहे. गरुड शक्ती आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. दत्तात्रयांना गरुडाकडून ही शिकवण मिळाली की उंच ध्येय ठरवूनच त्याप्रमाणे आत्मविश्वास व शौर्य आवश्यक आहे. दत्तात्रयांचे बारावे गुरु म्हणजे डोंगर. डोंगर हा स्थिरता, आत्मनियंत्रण आणि धैर्याचे प्रतीक आहे. डोंगराकडून दत्तात्रयाला शिकायला मिळालं की जीवनात कठोरता, स्थिरता या सर्वांना तोंड द्यावे लागते, तेव्हाच आत्मविश्वासाने आपल्याला वागल्यानंतरच आपल्याला यश मिळते. कबूतर हे दत्तात्रयांचे तेरावे गुरु. कबूतर प्रेम आणि एकतेचे प्रतीक आहे. कबूतर आपल्या जोडीदाराशी प्रगाढ प्रेम ठेवते. दत्तात्रयांना याच्यावरून हे शिकायला मिळालं की प्रेम, विश्वास आणि एकता जीवनातील महत्वाची गोष्ट आहे. स्वयंभूती, आत्मविश्वास हा दत्तात्रयांचा चौदावा गुरु. दत्तात्रय स्वतःच्या अनुभवातून शिकले की आपला आंतरिक आवाज आणि अनुभव हेच आपले सर्वोत्तम गुरु आहेत. आत्मविकास आणि आत्मज्ञानाचे खरे स्तोत्र आहेत, हेच दत्तात्रय गुरु आत्मविश्वासाकडून शिकले. दत्तात्रय प्रभूंचे पंधरावे गुरु. गोमाता धेनू ही दत्तात्रयांची पंधरावे गुरु आहे. गाय शांती, भक्ती आणि कर्तव्याचे प्रतीक आहे. गाय प्रतीकासाठी शांती आणि आहार देते. त्याचप्रमाणे गायीकडून, गोमातेकडून दत्तात्रयांना हे शिकायला मिळालं, त्याग, समर्पण आणि सेवा ही जीवनातील खरी शिकवण आहे. दत्तात्रय प्रभूंचे सोळावा गुरु. हत्ती हा दत्तात्रयांचा सोळावा गुरु आहे. हत्ती बुद्धी आणि शक्तीचे प्रतीक आहे. हत्तीकडून दत्तात्रयांना हे शिकायला मिळालं की हत्तीच्या योग्य वापरण्याने सामर्थ्य आणि बुद्धी मिळण्याची शिकवण मिळाली. दत्तात्रय प्रभूंचे सतरावे गुरु. वृक्ष हे दत्तात्रयाचे सतरावे गुरु आहे. वृक्ष जीवन आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. वृक्ष शांती देते. दत्तात्रय प्रभूंना वृक्षाकडून ही शिकवण मिळाली की इतरांची सेवा, आदर्श आपल्याकडे आवश्यक आहे.
दत्तात्रय प्रभूंचे अठरावे गुरु मुंगी ही दत्तात्रयांची अठरावी गुरु आहे. मुंगी श्रम आणि परिश्रमाचे प्रतीक आहे. दत्तात्रयांना मुंगीकडून हे शिकायला मिळालं की निरंतर श्रम आणि परिश्रमातून मोठे उद्दिष्ट आणि मोठं काही साध्य करता येतं. दत्तात्रय प्रभूंचे एकोणीसवे गुरु खारुताई ही दत्तात्रयांची आदर्श एकोणीसवी गुरु आहे. खारुताई ही आनंद आणि खेळाचे प्रतीक आहे. दत्तात्रयांना खारुताईकडून हे शिकायला मिळालं की जीवनामध्ये फक्त श्रम नाही, काम नाही, तर श्रमाबरोबर कामाबरोबर आनंदही महत्वाचा आहे. दत्तात्रय प्रभूंचा विसवा गुरु बगळा हा दत्तात्रयांचा विसवा गुरु आहे. बगळा संयमाचे प्रतीक आहे. बगळा शांतपणे एकाग्रतेने शिकार करतो. दत्तात्रयांना बगळ्याकडून हे शिकायला मिळालं की शांतता, संयम आणि एकाग्रता जीवनामध्ये फार महत्वाची आहे. यज्ञ हा दत्तात्रयांचा एकवीसवा गुरु आहे. यज्ञ निस्वार्थ सेवा आणि त्यागाचे प्रतीक आहे. यज्ञाकडून दत्तात्रयांना हे शिकवण मिळाली की त्याग आणि सेवा ही परमात्म्याशी एकत्व साधण्याची साधने आहेत. पृथ्वी, धरती हे दत्तात्रयांचे बावीसवे गुरु आहे. पृथ्वी ही निराकार, शांतीपूर्ण आणि सहनशील आहे. दत्तात्रय प्रभूंना पृथ्वीकडून हे शिकायला मिळालं की वनस्पती, प्राणी सर्वांचं पालनपोषण एकाच प्रमाणे सर्वांवर एक समान प्रेम कसं करायचं हे दत्तात्रय प्रभूंनी पृथ्वी मातेकडून शिकलं. दत्तात्रय प्रभूंचे तेवीसवे गुरु चंद्र, चंद्रमा हा दत्तात्रय गुरूंचा तेवीसवा गुरु. चंद्र हा शीतलतेचा, सौम्यतेचा आणि शांती दर्शवणारा आहे. त्याच्या नियमितीमुळे कालगतीचा अभ्यास होतो. आणि चंद्रदेवताकडून दत्तात्रय प्रभूंना हे शिकायला मिळालं की कितीही संकट आली तरी संकटामध्ये कायम शीतलतेमध्ये राहिलं पाहिजे. दत्तात्रय प्रभूंचे चोवीसवे गुरु शिवजी, भगवान शिव. भगवान शिव हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या रूपात सर्व ब्रह्मांडाचे पालन करणारे आहेत. त्यांचे तत्वज्ञान व गहिर अंतर्ज्ञान अत्यंत प्रेरणादायी आहे. भगवान शिवाचं स्वरूप हे निर्गुण निराकार अशा प्रकारचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आपण दत्तात्रय प्रभूंचे चोवीस गुरु पाहिलेले आहेत आणि दत्तात्रय प्रभूंच्या गुरुचे वर्णन वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. ओम गुरुदेव दत्त. दत्त प्रभूंच्या सर्व भक्तापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय गुरुदेव.